Chatur Chaukadi अशी सुंदर ओजोडनी बंडुफनी, जो तो सांगे कथा तयांची मस्ती भरी अन दिवाणी. भटक भटकती इकडे तिकडे पाऊल त्यांचे थांबेना, इकडे गडबड तिकडे गोंधळ चतुर चौकडी सापडेना. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi कारनामे कसे करते चार. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi.
या मुलांनो, आज आपण भाजी बाजारात जाणार आहोत आणि फ्रेश भाज्या आणणार आहोत. हे पिशव्या, पैसे सगळं घेतले ना?
हो, पिशव्या घेतले, पैसे तुमच्याकडे.
हा. अरे हो, पैसे माझ्याकडेच असणार, तुम्ही अजून कमवायला कुठे लागलात? <laughs>
बाबा मी काय म्हणतो, कशाला पडताय नसत्या भानगडीत?
गाढवा, आधी या फंदामध्ये तू पडलास, नंतर त्या तू मला पाडलंस.
हो बाबा, पण तुम्हाला स्वयंपाक तयार करायला जमणार आहे का?
का का मला स्वयंपाक न बनवता यायला कारण काय आहे?
हो बाबा, काल आई मीटिंगला गेलेली, तिने सगळ्या सूचना व्यवस्थित लिहून ठेवलेल्या, तरी साधे कांदे पोहे, अहो साधे कांदे पोहे बनवताना तुमचा हात भाजला हो बाबा.
हो बरोबर बोलतोय. हा हा हो रे, हात इतका जोराचा भाजला ना, अजून दुखतोय. गाढवा, त्याची आठवण तुला आत्ता करून द्यायची काय गरज होती?
हो बाबा, साधे कांदे पोहे गरम करताना तुमचा हात भाजतो, तर अख्खा स्वयंपाक करताना काय होईल?
अरे हो रे, हा विचार मी कधी केलाच नाही. साधे कांदे पोहे करताना हात भाजतो तर सगळा स्वयंपाक करताना काय काय होईल नाही का?
बाबा, आम्हाला तुम्ही हव्या.
काय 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 आहे आहे मी आहे.
बाबा आम्हाला तुमची गरज आहे हो बाबा.
हो ना. रडायला काय आला?
झालं नाही, पण काही झालं तर?
अरे हो हो, अरे रडू नका रे पोरांनो. पोरांनो, तुमचं हे असं प्रेम पाहिलं ना की माझा ऊर असा भरून येतो.
हा, म्हणून म्हणतो अहो हे जेवण बिवण बनवणं सोडा आणि मस्त हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर करूया.
सोडलं, पुढे
मला पावभाजी.
मला पिझ्झा चालेल.
काय मिळणार नाही पावभाजी आणि पिझ्झा.
बाबा काय हो?
रडा रडा तुम्ही रडा, पण आज जेवण घरीच बनणार. अरे घरी जेवण न बनणं म्हणजे हार स्वीकारण्यासारखं आहे. बरोबर बोललो मी? हा, ते काय नाही, आज घरी स्वयंपाक बनणार. आज मालून आणि या सोसायटीतल्या तमाम बायकांनी आम्हा पुरुष मंडळींना संपावर जाऊन चॅलेंज दिलेलं आहे, त्यांचं चॅलेंज आम्ही स्वीकारलेलं आहे. आज तमाम पुरुष मंडळी स्वयंपाक करणार आणि यांचा संप चिरडून टाकणार.
बाबा जरा हळू.
हा का हळू का?
हो किती जोराने ओरडताय. सगळ्या बायका संपावर आहेत, घरी रिकामच बसले आहेत. अहो त्यांना डिवचू नका, नाहीतर चिरडतील तुम्हाला.
अरे बापरे, मग त्यांनी आपल्याला चिरडायच्या आधी आपण बाजारात जाऊन भाज्या आणूया का? चला चला.
बाबा काय झालं?
अगं काय झालं काय सध्या पाय लागलं दिसत नाही का?
लागलं म्हणजे आता बाहेर नाही जायचं, हॉटेलमधनं ऑर्डर करूया.
No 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 no, भाजी बाजारामध्ये जायचंच.
अहो बाबा कसं जाणार, लागले ना तुम्हाला.
हो हो हो, अरे हो, हाही प्रॉब्लेमच आहे. मी काय म्हणतो, तुम्ही भाजी बाजारात जा ना आणि भाज्या घेऊन या ना.
अहो बाबा आम्हाला काय कळतंय भाजीमधलं.
अरे मग शिकणार कधी तुम्ही? हा, भाजी बाजारात जाऊन भाज्या आणणं तुम्हाला जमत नाही? हे शिकवलं तुमच्या आईबापानं. अरे बाप तर मीच आहे, मीच कधी भाजी बाजारात नाही गेलो तर यांना काय शिकवणार नाही का? काही हरकत नाही रे, पण शिकायला पाहिजे ना कधीतरी. म्हणजे तसं सोपं असतं. मग काय करायचं की भाजी बाजारामध्ये जायचं आणि त्यांना म्हणायचं की भैया भाजी कितने को दिया, भाव करायचा आधी, व्यवस्थित भाव करायचा, भाजी फ्रेश आहे का नाही बघायचं आणि नंतर असं निवडायचं आणि त्याला सांगायचं ये दो 2 किलो 1 किलो असं घ्यायचं. तो वजन करून देतो. भाज्या घ्यायच्या, पिशवीत टाकायच्या, त्याला पैसे दिले की आपण घरी यायला मोकळे. <laughs> सोपं असतं. जा जाल ना, जाल ना तुम्ही, जा, जमेल जमेल तुम्हाला, शानी झालंय माझी, जा जा.
बाबा पैसे देतो.
अरे हो, हा ना सारखा पैसे मागत असतो माझ्याकडे. हा हे घे पैसे, आणलेत का नाही? आहेत आहेत आहेत, हे घे जा.
ओके.
आणि बघ पैसे नीट मोजून आण, मला हिशेब पाहिजे.
हो हो
हा, भाव नीट ठरव, भाजी फ्रेश आहे का नाही बघ, फनी लक्ष दे याच्याकडे.
हो.
हा, या मालूला सुद्धा संपावर जायला हीच वेळ मिळाली. अरे संपावर जायचं पण आधी मला स्वयंपाक करायला तर शिकवायचं काय ना या बायकांच्या. अरे अरे हा हा आय ग, पाय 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 सुजलाय की काय बघू. आ आ आ
Chatur Chaukadi.
आई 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 ग. आ. ए मालू, ते रेसिपीचं पुस्तक कुठे ठेवतेस तू?
मला काय माहित,
अरे मग शोधून दे ना.
घ्या ना शोधून.
ठीक आहे, असं आहे काय, हरकत नाही, आम्ही घेतो रेसिपीचं बुक शोधून, तुम्ही प्या.
Recipe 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 हा हा रेसिपी. अरे हे काय इथेच आहे की. बॅग मिळालं पुस्तक. अरे बाबाला कुठलंही काम अशक्य नाही. येस. आई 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 ग आई, आ आई ग. ते खाली त्या अड्ड्यावरती छोटी छोटी बाकं नाहीत का, ती रंगीबेरंगी ही अशी इटुकली पिटुकली,
हा हा, ती लहान मुलाला बसायला ठेवली आहे.
हा त्यातलंच एक लागलं. काय झालं, कुठली भाजी आणायची याचा विचार करत असताना एकदम पटकन उठलो, त्यामुळे पायाला खूप जोराचं लागलं. आई ग. ते काही लोशन बिशन असेल तर दे ना जरा लावायला.
मी? हा.
का?
अहो का काय, मी संपावर आहे ना. वा वा मला ती दाणी, काय सुंदर रविवार आहे. सकाळचा चहा नाश्ता बनवायचा नाही की दुपारचं जेवण सुद्धा बनवायचं नाही, मस्तपैकी बसून राहायचं. चला बाबा, उरलेलं कोडं सोडवूया पेपर मधलं. आपल्याला सकाळचा चहा नाश्ता तर आयता मिळालाय, आता दुपारचं जेवण सुद्धा आयतच मिळणार आहे. काय आहे, आज माधवराव ना घरच्या कामात खूप बिझी असणार आहेत, त्यामुळे त्यांना काही पेपर वाचायला वेळ मिळणार नाहीये ना, हो की नाही? हो.
हो, बिझी आहे ना मी.
मी कोडं सोडवते.
आई.
अहो, म्हातारपणी पायाला हमखास होणारा आजार कोणता हो?
हा मनस्ताप.
तो डोक्याला होतो.
आई ग आई. आ आ
हा, गुडघे दुखी.
सोडवा सोडवा, गोडी सोडवा हा तुम्ही.
का एरवी तुम्ही सोडवताच ना? एक दिवस काही काम करावं लागलं तर किती नखरे करताय.
आणि काय हो, मुलं कुठे आहेत?
आहेत ना, आहेत मुलं आहेत, पण आज ती बाबांच्या बाजूने आहेत आणि बाबांचं काम करणार आहे. हा,
म्हणजे तुम्ही मुलांना पाठवलं की काय भाजी आणायला?
मग काय करणार? हे असं माझ्या पायाला लागलेलं, मी बाजारात जाऊ शकतो का? म्हणून मग मुलांना भाजी आणायला पाठवलं.
अहो पण मुलांना सवय नाहीये बाजारात जाऊन भाजी आणायची.
आणतील आणतील मालू, माझी मुलं छान भाजी आणतील बघ. माझी मुलं फार गुणी आहेत. अरे काय निरीक्षण शक्ती आहे त्यांची, माहिती आहे? मी नक्की सांगतो, भाजी बाजारात जाऊन उत्तम भाजी आणतील ते. शिवाय तुझ्याबरोबर अनेकदा ते भाजी बाजारात जातात ना, तेव्हा घासाघीस कशी करायची हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे अशी भाजी आणतील का नाही ते बघ. हा
येतील हो, नक्की येतील. पण मुलांनी भाजी आणून उपयोग काय?
का?
ज्यांनी स्वयंपाक करायचं चॅलेंज घेतलंय ते मैदानात उतरण्याआधीच रिटायर्ड हॉट झालेत ना.
अरे हाट, कोण म्हणतो मी रिटायर्ड हर्ट आहे? माझी मुलं आत्ता भाजी घेऊन येतील बघ.
आणली सुद्धा.
आय क्या बात आहे, भाजी आणली सुद्धा. अरे माझ्या सोनिया, अरे माझी सोनू, जा आता ही भाजी स्वयंपाकघरात नेऊन ठेव, तोवर मी एक छानशी रेसिपी शोधून काढतो. डॅनी, तू भाज्या काय काय आणल्यास जरा सांगशील का?
हा, दुधी आणली आहे, टोमॅटो, कांदे, बटाटे आणि भरताचं वांग.
भरताचं वांग,
हा,
क्या बात है. चला आज आपण मस्तपैकी वांग्याचं भरीत करणार आहोत. मस्तपैकी. हा,
सुनो सुनो सुनो, आज आपल्याकडे एक सुप्रसिद्ध शेफ माधव दाणी आलेले आहेत
म्हणजे मी बरं का.
आणि ते आज आपल्याला एक सुप्रसिद्ध आणि चांगली डिश बनवून दाखवणार आहेत आणि त्याचं प्रॅक्टिकल देणार आहेत.
हा,
सो मिस्टर दाणी, सुरू करा तुमची रेसिपी वाणी.
रेसिपी वाणी
म्हणजे तुम्ही काय पदार्थ करणार ते हो.
वांग्याचं भरीत. हा नमस्कार, आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत कसं करायचं ना त्याची रेसिपी सांगणार आहे. प्रथम वांगी चुलीवर किंवा गॅसवरती भाजून घ्यावी.
काळी होईपर्यंत भाजायची आहेत का?
नाही, कुरकुरीत होईपर्यंत भाजायची. त्यानंतर ते सोलून ती वांगी बाजूला ठेवावी. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवावे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट टाकून कांदा लाल होईपर्यंत परतावा. कांदा लालसर झाला की त्याच्यामध्ये कुस्करलेली वांगी घालावी आणि परतून त्यावर मस्तपैकी फोडणी टाकावी की झालं वांग्याचं भरीत तयार.
वा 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 बाबा, तुम्ही तर एकदम ग्रँड शेफ सारखी रेसिपी सांगितली हो.
मग <laughs>
ओके, आता प्रॅक्टिकल.
हम्म.
आणि प्रॅक्टिकल साठी आम्ही लोकेशन चेंज करणार आहोत, तोपर्यंत एक छोटासा ब्रेक.
Chatur Chaukadi.
Danny, आईच्या संपामुळे खरंच खूप प्रॉब्लेम झालाय.
हो ना, गाईच्या संपामुळे बाबांनी जेवण करण्याचा प्रयत्न केला, भाजी करपली, भात जळाला.
मी कपडे धुवायला गेली पण पार ओली झाली.
अगं बाबा लादी पुसताना तर पडले.
खरंच ही घरातली कामं करणं खूप कठीण आहे.
आणि म्हणूनच मी बंडू आणि उजूला आपल्या अड्ड्यावर बोलवले. तर काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा.
ए डॅनी, कशाला रे बोलवलं?
अरे सोसायटीतील सगळ्या बायका संपावर गेल्या आहेत,
ते माहितीये रे.
मी सकाळपासून बाबा आणि दादांबरोबर काम करतोय.
मी आणि आजोबा सकाळपासून घरातली सगळी कामं करतो. खूप कठीण आहे रे.
तर आम्हाला पण खात्री पटली आहे की आई आपल्यासाठी खूप कष्ट करते.
आणि आपण मुलं आपल्या जरा काही मनाविरुद्ध झालं की लगेच तिच्या अंगावर खेकसतो.
बाबा ऑफिसातला राग घरी येऊन आईवर काढतात.
एकूणच काय, महिला मंडळाने केले संप एकदम करेक्टच आहे.
डॅनी, आई खरंच दुखावली गेली म्हणून का रे ती संपावर गेलीये?
मामाम क्यों दुखावली गेली है?
सोसायटीतल्या आया का दुखावल्या गेल्यात?
डॅनी डेंजर को सोचने को मांगता है.
कुछ दिमाग में आ रहा है क्या?
कुछ कुछ आ रहा है. Come on Chatur Chaukadi, follow me.
Yes sir.
बाबा,
काय रे, कुठे गेला होता तुम्ही? सगळी कामं सोडून पळालात ते.
आमची एक महत्वाची मीटिंग होती बाबा.
मग झाली का तुमची मीटिंग?
हो झाली.
हा चला मग आता आपण कामाला लागूया, चला.
बाबा, आम्हाला तुमच्या दोघांशी थोडं बोलायचं होतं.
अरे मग बोला ना.
आई बाबा, आमचं चुकलं.
हो काकू, आमचं पण चुकलं.
ए आई, तू तुझा संप मागे घे ना.
हो काकू, तुम्ही सगळ्यांनीच संपा मागे घ्या.
का?
कारण आता आम्हाला आमची चूक समजली. आई, बाबा, तुम्ही आमच्यासाठी खूप कष्ट घेता. बाबा तुम्ही ऑफिसमध्ये आणि आई तू घरात, आणि आम्ही काय करतो? आई तू चांगल्या बनवलेल्या स्वयंपाकाला नावं ठेवतो, अन्नाचा अपमान करतो, तर कधी आई तुझा अपमान करतो. पण आता आम्हाला आमची चूक समजली. आई बाबा, we are really sorry.
अरे बाळांनो, मी तुम्हाला पालेभाज्या का खायला देते? कारण त्यातून जीवनसत्व मिळतात.
आणि तुमचा मुद्दा क्रमांक 2 म्हणजे शाळेमध्ये विषय सक्तीचे असावेत का नसावेत. कसं आहे ना बाळांनो, इतिहास, गणित, भूगोल हे सगळे विषय आहेत ना, हे फार महत्वाचे आहेत. म्हणजे 10वी पर्यंत तरी तुम्हाला त्यांची तोंड ओळख करून घ्यायलाच हवी. आणि 10वी नंतर तुम्ही तुमच्या आवडीचं शिक्षण घेऊ शकता ना, नंतर आहे तुम्हाला भरपूर चॉईस.
आणि गणवेशाचं म्हणाल ना तर गणवेश समान का असतात? कारण गणवेश समतेचे संस्कार करतात. गरीब श्रीमंत असा भेदभाव राहत नाही.
आता तुमचा तिसरा मुद्दा म्हणजे शिक्षकांनी गणवेश घालायचा का नाही. त्याचं कारण मी तुला सांगितलं ना तर तू पण असशील. आता मला सांगा, तुम्ही सगळी मुलं हाफचड्डी वगैरे घालून जातात, बरोबर ना? मग आता मला सांगा, बोडस सर जर हाफ पॅन्टीमध्ये आले तर कसे दिसतील? <laughs>
आणि बरं का, मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांना त्यांची मतं आहेत, तेव्हा आपण त्यांच्या मतांचा विचार करायला हवा.
नाही नाही मालू, अगं आपण त्यांच्या मतांचा नुसता विचार नाही करायचा, आपण आपल्या मुलांच्या मताचा आदर सुद्धा करायचा.
चला आता सगळ्यांनी जेवून घेऊया.
चला.
आई, पण तू संपावरच ना, आणि जेवण तर अजून तयारच नाही झालंय.
तुम्ही कामं टाकून पळालात ना तेव्हाच मी माझा संप मागे घेतला होता.
हा
<laughs> सगळं जेवण तयार आहे आणि तुमच्या आवडीचे गुलाबजाम सुद्धा केले आहेत.
बर.
Chatur Chaukadi zip zap jump.
ठीक आहे. अगं तू पेपर काय वाचत बसली आहेस? मी फ्रेश होऊन आलो सुद्धा. चहा नाश्ता कुठे आहे?
फ्रेश झालायत ना, मग बसा ना शांतपणे.
अगं पण मला काही चहा नाश्ता काही देशील का नाही?
मिळेल, चहा मिळेल, नाश्ता सुद्धा मिळेल, जरा धीर धरा.
बर ठीक आहे. मुलं कुठं दिसत नाहीत? नाही, मैदानात दिसली नाहीत आणि खाली अड्ड्यावर सुद्धा दिसली नाही. गेली
बादब बा मुलायजा होशियार, आई बाबा के लिए चहा और नाश्ता तयार.
या. आहा, क्या बात आहे. हे काय मालू, तुझा संप कालच मिटला होता ना?
अहो बाबा, चहा नाश्ता आईनीच केलाय, फक्त आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो.
अच्छा अच्छा, सॉरी. हा, हे काय नवीन फॅड? म्हणजे मालू, तू मुलांना कामाला लावलंस की काय?
हो बाबा, काहीतरीच काय. अहो हे काम आमचं आम्हीच स्वीकारले.
बर, अरे thank you.
घ्या ना नाश्ता घ्या.
घ्या मला ती दाणी, चहा घ्या.
बाबा, काल आईचा संप होता बरोबर? हा, आणि तुम्ही जेवण करणार होता,
हो.
पण तुम्हाला जमलं का?
नाही ना.
अहो बाबा, आई रोज स्वयंपाक करते, घरातली कामं करते, पण ती बिचारी कधीच तक्रार करत नाही.
आणि सगळे घरातली कामं तिचीच आहे असं समजून आपण घरातल्या कामांना बिलकुल म्हणजे बिलकुलच हात लावत नाही.
आणि बाबा, म्हणून आम्ही ठरवलंय आजपासून खेळातली 15 मिनिटं कमी करायची आणि आईला घरकामात मदत करायची.
म्हणजे?
अहो म्हणजे काय बाबा, आम्ही रोज 7 वाजेपर्यंत खेळतो ना, तर आजपासून आम्ही 6:45 वाजेपर्यंत खेळणार आहोत.
आणि खेळातून वाचलेल्या वेळेत मुलांनी काय काय केलं माहितीये का?
काय काय केलं बुवा आमच्या मुलांनी?
मी संपूर्ण घराचा केर काढला आणि झाडांना पाणी घातलं.
ऐ शाबाश,
अहो बाबा, मी धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घातल्या आणि पूर्ण घर आवरलं.
क्या बात है.
आणि बरं का बाबा, आता चहा आणि नाश्ता मी आणला की नाही, मग रात्रीच्या जेवणाची तयारी डॅनी करणार आहे.
वा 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 वा. तुमच्यासारखा विचार जर इतर मुलांनी केला ना तर प्रत्येक घरातल्या आईला काय आनंद होईल म्हणून सांगू. खुश आहे मी आज, आज तुमच्यावरती प्रचंड खुश आहे. चला, आज संध्याकाळचं जेवण तुम्हाला हॉटेलमध्ये माझ्यातर्फे.
आई बाबा परेशान अन आजी आजो होती हैराण. Chatur Chaukadi ऐशी उधळे जसे सागरा ये उधाण. Chatur Chaukadi Chatur Chaukadi, चतुर चौकडी कारनामे कसे करते चार. चतुर चौकडी.